या राज्याच्या गृहमंत्र्यांना जरूर तुमच्या वतीने विचार ती परशुमाती कामले ब्राह्मण समाज प्रश्न आहे ब्राह्मण समाज ब्राह्मण समाज मागणी परशुमाची कमलं स्थापन करा मात्र राज्य सरकार याकडे दुर्लक्ष करते ब्राह्मण समाजाकडे याकडेच स्थान परशुराम विकास आर्थिक फडणवीसांनी स्वतः ब्राह्मण असून सुद्धा ते काय आहे देवेंद्रजी खूप चांगले आणि ते खूप चांगली आश्वासन देतात त्याच्यामुळे त्याच्यापैकी आणखी तुम्हाला आश्चर्य का वाटतं धनगर समाजाला माझ्या घराच्या बाहेर येऊन आश्वासन दहा वर्षापूर्वी दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देईन त्या गोष्टीला दहा वर्ष झाली त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही दोन कोटी नोकऱ्या आल्या का पंधरा लाख तुमच्या अकाउंटला आले का मराठा धनगर लिंगायत समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं का आहेत त्यांना अंतर्गत भाजपमधून विरोध होते वेगवेगळ्या मुद्द्यावर डीपीडीसीची बैठक असेल विकासाची योजना असतील मात्र राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा अद्यापही त्यांना राष्ट्रवादीची मी तुमचे सगळे हे निरोप स्थानिक ज्या आमदाराच्या घरातच आपण बसलो आहे त्यांचा सगळा स्टाफ इथे त्याचे त्याची नोट्स घेत असतील आणि ते तुम्हालाही भेटत असतील त्याच्यामुळे तुम्ही त्यांनाच विचारा आणि मी जरूर तुमचा निरोप भूमिका नाही मी तुमचा निरोप जरूर त्यांच्याबरोबर पोहोचतो इट्स अ व्हेरी फेअर क्वेश्चन पण ते इथे उपस्थित नसल्यामुळे मी त्यांच्या वतीने उत्तर देऊ शकत नाही पण मी जरूर तुमचा प्रश्न जो आहे तो त्यांच्यापर्यंत शंभर टक्के ताई असेल धनगर आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा जो प्रस्ताव आला तर आम्ही म्हणले मी असं म्हणले जे मी अनेक वेळा म्हणलेले आणि फ्लोर ऑफ द हाऊसवर म्हणले म्हणजे पार्लमेंट इज सुप्रीम त्याच्यावर जे बोलतो ते ॲबसल्युट ऑफिशियल असतं मी पार्लमेंटमध्ये अनेक वेळा म्हणलं आहे सरकार कुणाचंही असू दे, ने दे, दे पण मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनी समाजाबरोबर तर आहेच पण जो काही प्रस्ताव जे कोणी आमचं सरकार असेल किंवा दुसरं कुठलं आत्ताचं जे स सरकार आहे त्याला आमची सहकार्याचीच भूमिका असेल त्यांनी प्रस्ताव द्यावा महाराष्ट्र सरकारने तो कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटसाठी दिल्लीला पाठवावा लागेल ते आम्ही सरकारबरोबर मदत करू आणि यांनी आंदोलन सुरू केले वीस तारखेला ते मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत मात्र अद्यापही सरकार मराठा आरक्षण साठी सरसकट देत नाही तर आंदोलन खूप मोठं होणार आहे तुम्ही काय प्रतिक्रिया द्या जरांगे पाटलांचा आणि महाराष्ट्र सरकारची चर्चा चालू आहे सरकारने उत्तर देऊन त्यांना वीस तारखेची वेळ जी दिलेली आहे त्यामुळे वीस तारखेला अजून आठ दिवस आहेत त्याच्यामुळे विश्वास ठेवून सरकार होतं सव्वीस जानेवारी होता काय कदाचित म्हणजे का ते पोलिसांनी केले त्याची माहिती काढायला लागेल आपल्याला महाविकास आघाडीच्या काळात राज्यात धर्माचा लोक होऊन हा धर्म वाढत झाला थँक्यू मी बोलायचं आहे का तुम्ही दरवर्षीप्रमाणे बारा जानेवारीला मी सिंदखेड राज्याला जाते माता जिजाऊचं दर्शन करते जालन्याला येते चव्हाण सेंटरचं काम बघते आणि मग मी औरंगाबादला जाते हा माझा क्रमांक अनेक वर्ष हा राहिलेला आहे त्यामुळे तुमची सगळ्यांची ही भेट मला बारा जानेवारीला नेहमीच असते आज राजेश यांना एक मोठा अवॉर्ड वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मिळालेलं आहे त्याच्यामुळे ते तिथे गेलेले आहे आम्ही बाकीचे सगळे सहकारी गेलो दर्शन घेतलं अतिशय चांगलं दर्शन आमचं झालं आणि ते करून चव्हाण सेंटरची मीटिंग मी आता इथे केली आणि हे करून मी औरंगाबादला जाणार आहे हा माझा प्रोग्राम आहे आजचा निवडणूक लढवण्याच्या त्यांचा आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे प्रफुल्ल पटेल त्यांच्या अंतर्गत दो ते दोघे एका आघाडीत आहेत ना मग तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आमचा काय संबंध त्याच्याशी बरं मोदींचे राज्याचे दौरे सुद्धा वाढणार आहेत लोकशाही आहे ते, ते दडपशाही आहे आईस वापर कुठे इन्कम टॅक्स कर पक्ष फोड असले उद्योग आम्ही नाही करत ही लोकशाही आहे जरूर त्यांनी यावं अतिथी देवो भव महाराष्ट्र जात या देशाच्या प्रधानमंत्र्याचा कुठल्याही विचाराच्या पक्षाचा असला तरी अर्थातच त्याचं आम्ही था। था। स्वागतच करू एवढे आमच्यावर झालेले संस्कार येते काल ताई जो निकाल लागलेला आहे शिवसेनेचा त्या शिवसेनेच्या निकालावरून असं दिसतो नाडकरांचा की शिवसेना जिंकली जी आणि ठाकरे हरले याचा परिणाम आता आपल्या राष्ट्रवादीवर काय होणार शिवसेना म्हणजे कोण शिवसेना जिंकली आणि ठाकरे हरले आता शिवसेना म्हणजे कोण शिंदे असं असतं अदृश्य शक्ती हा शब्द मी नाही काढलेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायच्या आधी आसाममधून ते म्हणले होते की आपल्यामागे अदृश्य शक्ती आहे आणि अदृश्य शक्ती आपल्याला मदत करेल आता अदृश्यशक्ती कोण आहे काय ही नाही मला माहीत त्याच्यामुळे अदृश्य शक्तीच्या जीवावर जे काय या देशात संविधानाच्या विरोधात किंवा संविधानाला बाजूला ठेवून जे निर्णय घेतले जातात हे अतिशय दुर्दैवी आहे आणि आम्ही लोकशाहीवाले लोक आहोत आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतच राजकारण समाजकारण करणार आणि ज्या पद्धतीने ओरबाडून तो पक्ष देण्यात आला कारण माझं ठाम मत आजही आहे की हा पक्ष वंदनीय आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केला आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी उद्धवजींना तो पक्ष दिला आणि त्यानंतर दहा ते पंधरा वर्ष ह्याच लोकांनी उद्धवजींना नेता मानला उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्याच कॅबिनेटमध्ये अडीच वर्ष हे सगळे लोकांनी मंत्रिपद पुषवली आहेत ना त्यामुळे एकदम असं काय झालं अदृश्य शक्तीने केलं की हा प्रश्न आला याचा तुमच्याकडे गटबीट काय झालेले नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना फाउंडर मेंबर आणि अध्यक्ष हे आदरणीय शरद पवार आहेत दिल्लीपासून नाही काश्मीर टू कन्याकुमारी कोणालाही विचारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा बच्चा बच्चा आहे की बच्चा म्हणा किंवा सिनियर सिटीझन म्हणा सगळ्यांना माहिती आहे की या पक्षाची स्थापना ओळख आणि चेहरा हा फक्त आदरणीय शरद पवार आहेत त्यामुळे अदृश्यशक्ती काय करेल वगैरे मला माहिती नाही माझा इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्टावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळेल बघूया ना बघूया आपण त्याच्याला आधीपासूनच विचार करायचा एक आता ते अदृश्य शक्तीच सांगू शकेल कारण का माननीय मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती सगळं करते त्याच्यामुळे अदृश्य शक्तीबद्दल मी नाही सांगू शकत अदृश्य शक्ती मला नाही माहिती याचं उत्तर तुम्हाला आदरणीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायला लागेल कारण का अदृश्य शक्ती आपल्याबरोबर आहे मी नाही सुरुवात केली ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आसाममध्ये सुरू केली शक्यता नाकारता येत नाही कारण काही हे राजकारण महाराष्ट्राचं नाही आहे गलिच्छ राजकारण आहे पक्ष फोडा संविधानाच्या ला बाजूला ठेवून निर्णय घ्या सुप्रीम कोर्टात या सगळ्या केसेसमध्ये आम्ही जिंकणार आहोत तुम्ही बघाल कारण का अन्याय पक्ष ज्यांनी स्थापन केले त्यांच्याकडून पक्ष काढून घेणे हा कुठला न्याय आहे तुम्ही मला सांगा तुमच्या घरातून तुम्हाला तुम्हा काढून टाकलं जे घर तुमच्या नावावर आहे ते योग्य आहे ते मला माहिती नाही मी कसं सांगणार अदृश्यशक्ती कोण आहे हेच मला माहिती नाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं अदृश्य शक्ती कोण आहे जी त्यांना सगळ्यांना मदत करते आता म्हणजे कालची ऑर्डर तुम्ही बघा महाराष्ट्राची ऑर्डर इंग्रजीमध्ये वाचली गेली त्याचं कारण काय मराठीत का नाही वाचलं आली ज्या स्पीकर तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की अनेक चॅनलवाले असं म्हणत होते म्हणजे चॅनलवरचं अनालिसिस की ते अडखळत होते असं चॅनलवाले म्हणतात मी नाही म्हण म्हणत आहे चॅनलवाले म्हणत होते हे पहिल्यांदाच वाचत आहेत का एवढे का आखडतं आहेत त्यांचं मराठी इंग्लि तर चांगलंच आहे आणि इंग्रजीत का ऑर्डर मराठीत का नव्हती असे अनेक प्रश्न आणि एक दप्ती चर्चा समाजात आहे मी म्हणत नाही आहे मी आरोप करत नाही पण एक समाजात दप्त्या आवाजात एक चर्चा आहे की ऑर्डर दुसऱ्यांनीच दिली यांना फक्त वाचायला दिले असं लोक म्हणतात त्याच्यामुळे त्याच्यात सत्य आहे असत्य हे काळ असतं दौरा चालूच असतो मी असं कधीच माझा वेळ जात नाही की मी महाराष्ट्राचा दौरा करत आहे आता पहिला लोकसभा आणि त्याच्यानंतर विधानसभा नाही एक तर फॉर्म्युला चर्चा ह्या तर सतत चालू आहेतच काल मागच्याही आठवड्यात मिटिंग झाली महाविकास आघाडीचीही झाली इंडियाचीही झाली त्याच्यामुळे तुम्हाला लवकरच सगळ्या अनाऊन्समेंट तिकीट कॅन्डिडेट ह्या सगळ्यावरच चर्चा होते त्यामुळे पुढच्या एक पंधरा एक दिवसात तुम्हाला पूर्णपणे सगळ्याची माहिती मिळेल प्रश्न लोकसभेत राज्यामधून देणार ते इंडिया आघाडी ठरवणार ना मी कसं मी किंवा राजेश भैया कसं ठरवणार तो निर्णय इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचा असेल असणार आहे बघूया ना चर्चा चर्चा तो होणे तो पुरी व्हिडिओ त्यांनी ट्वीट करत भाजप न महाविकास आघाडीवर निशाणा साधला आहे या व्हिडिओमध्ये त्यांनी भाजपना उद्धव ठाकरेंच्या पदाच्या काळात साधून म्हणजे कोण कोणी केलं हे ट्विट स्वतः आमच्यासाठी ही लोकशाही आहे त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे दडपशाही ते करतात आम्ही दडपशाही वाले नाही एक आणि मूळ मुद्दे म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी दुष्काळ बेरोजगारी महागाई जे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत आरक्षणाचा अतिशय आणि प्रश्न समोर आहे हे सगळं असताना उगाच उद्धव ठाकरेजींवर आरोप प्रत्यारोप करून काय निष्पन्न होणार आहे मला वाटतं प्रश्न सोडवायचे असतील आज भारतीय जनता पक्ष यांनी आईस आईस म्हणजे बर्फ नाही आईस म्हणजे इन्कम टॅक्स सी बी आय ईडी चा काही ठिकाणी वापर काही ठिकाणी गैरवापर करून ज्या पद्धतीने पक्ष फोडले घरं फोडली हे काय महाराष्ट्राची संस्कृती नाही महाराष्ट्रात विरोधक असला तरी तो दिलदार राहिलेला आहे आणि ह्यालाच सुसंस्कृत कैलासासी यशवंतरा चव्हाणांचा महाराष्ट्र म्हणतात हे दुर्दैव आहे की हे जे आत्ताचं गलिच्छ राजकारण चाललेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष अतिशय असंवेदनशील मग तो शेतकऱ्यांचा विषय असेल सोयाबीनचा असेल कपासाचा असेल दुधाचा असेल कांद्याचा असेल हे प्रश्न असतील किंवा अंगणवागडी आमच्या भगिनींचे प्रश्न असतील ह्याच्याबद्दल अतिशय असंवेदनशील म्हणजे की जे वयाने पदानी सगळ्यांनीच बोलले त्याच्यामुळे बोलल्या माणूस एखादं काही बोललात तर त्याच्यावर बोलणं योग्य नाही पण मी अतिशय प्रांजळपणे अमित शहाजींचं एक वाक्य मला असा वेळ आठवतो अमित शहाजी एक बोट तुम्ही माझ्याकडे दाखवतो किंवा तीन बोट तुमच्याकडे मला व्यासपीठावर कोडकोड बसलं होतं माहिती नाही मी विचार करते त्याच व्यासपीठावर किती घराणेशाही लोक असते मी नाही मला मी बाहेर तुम्हीच मला मार्गदर्शन करा लोगा। लोगा की त्या व्यासपीठावर किती घराणेशाही लोक मराठी लोक आहेत आम्हाला आमच्या मराठी भाषेचा सारखा अभिमान मग का नाही मराठीची ऑर्डर आली